आमचा चित्रपट येरेरे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतोय बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी येरेरे पैसा तीनची संपूर्ण टीम आज आम्ही ते आलो बाबांचे आशीर्वाद घेतले मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला चित्रपटासाठी देखील काय साधलं बाबा येरेरे पैसा तीन हा चित्रपटला प्रेक्ष प्रेक्षकांची पसंती मिळो सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा, हा चित्रपट चांगला चालो पाच आठवडे सहा आठवडे दहा आठवडे पुढे अनेक आठवडे गेलेले पैसा तीन हा चित्रपट चालू ही बाबांकडे प्रार्थना केली बाबांचं दर्शन झालेलं आहे आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे की असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तो तुम्ही दर्शनाला येऊ शकत नाही सो हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं सो आम्ही हेच समजतो की बाबांनी आम्हाला बोलवलं दर्शन घडलं सगळ्यांचे मनापासून आभार खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे खूप छान वाटतं आहे मनातून आतून छान एनर्जी तयार झालेली आहे हीच एनर्जी आम्हाला सिनेमासाठी आपल्या चित्रपटसृष्टीसाठी हवी आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन सगळ्यांना ओम साईराम अप्रतिम दर्शन झालं अप्रतिम म्हणजे मी सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला ही माझी पाचवी की सहावी खेप असेल फार येऊ शकलो नाही मी पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं त्यांचं दर्शन घेता आलं मला खरंच खूप भारावून गेलं असं का झालं कनेक्शन येरे पैसाचं आमचं खूप खूप जिवाळ्याचं नातं आहे ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो याच्यातच खूप काही गोष्टी सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला दुसरा भाग सक्सेसफुल झाला म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा सो पहिल्या भागाचे आणि दुसऱ्या भागाचं जे प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतो तर आहे तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि मला खात्री आहे की हा सिनेमा सुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल तर वेळेला योग येतो शिर्डीला येण्याचा आणि साहेबांचं दर्शन घेण्याचा आणि आज तर खूप चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम पर्वणी एक पर्वणी आहे मनोरंजनाची गेली वैसा तीर्थात अंबकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब विनाथ सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो आहे खूप छान वाटतंय प्रमोशन एका बाजूला असतं पण येऊन जी शांतता मिळते मनशांती मिळते ती खूप चांगली आहे आणि खूप बरं वाटतं उद्या सिनेमा रिलीज होणार आहे गेले महिनाभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गडबडीत आहोतच पण आज जरा शांतपणे दर्शन तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने मायबाप रेषेक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माध्यम पण आज खूप छान वाटतं आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणाल ये रे रे पाऊस आणि ये रे रे पैसा तर पाऊस खूप गरजेचा आहे प्रत्येकाला गरजेचं आहे शेतीसाठी गरजेचं आहे पाण्यासाठी गरजेचं आहे तसं मनोरंजन हे खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून घेणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचा आहे तर एखादं एक सगळं आहे खूप छान वाटतं आहे आमच्या एरिया पैसाच्या तीनच्या टीमने दर्शन घेतलं आहे आणि आज त्यांच्याबरोबर तिथे आलो आहे आणि तुम्ही पण एवढ्या आपुलकीने मी खरंच जे संजय दादो सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्या आहेत म्हणजे मागच्याला मी आलो होतो लग्नकल्लूळच्या निमित्ताने आणखीन काही शेल्स बनवलेले आहेत आणखीन मॅनेज केली जाते खूप मस्त वाटते मराठी चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलं आहे चांगली गोष्ट यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी रसिक प्रेक्षकांनी दाखवलेत कारण सलग तीन चार चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत गर्दी आहेत थिएटरमध्ये आणि आता इरे इरे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साखडं घालायला आलो होतो आज गुरुवारचा दिवस आहे अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतो आहे जगभरात प्रदर्शित होतो आहे अठरा जुलैला तर आ, जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्हीही मागतो आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत त्यांच्यापुढे कोणीच मोठं नाही कोणीच सेलिब्रिटी नाही तेच सगळ्यात मोठी सेलिब्रिटी आहेत तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक व्हायलाच आलेलो होतो त्यांच्याकडे साकडे घालायलाच आलो होतो चित्रपटसृष्टीसाठी फक्त येरेरे रे पैसा तीनसाठी नाही येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीसाठीच चांगला येऊ देत सु तो, तो सुवर्णकाळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्यापुढेही ठेवतील याची खात्री आहे